नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? नांदेडमध्ये चर्चेचा विषय. कचरा, नाल्या, खड्डे, अतिक्रमण सगळीकडे, नांदेड स्मार्ट सिटी राहिली कुणीकडे? आज नांदेडमध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? आज नांदेडकरांना हा विषय चर्चेसाठी मिळाला. 2 दिवसापूर्वी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बाळू खोमने हे आपल्या जुन्या नांदेड भागातील पाण्याच्या समस्येसाठी अंधारे यांना भेटले असता अंधारे व बाळू खोमाने यांच्यामध्ये बाचाबाची झाली. अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? नांदेडमध्ये चर्चेचा विषय. 2 दिवसापूर्वी महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते महेश उर्फ बाळू खोमने यांनी जुने नांदेड भागात पाण्याच्या समस्येवरून महापालिकेचे अंधारे यांना समक्ष पाहणीची विनंती केली होती, परंतु आपल्या अधिकाराच्या खुर्चीमुळे त्यांनी यास नकार दिला. यामुळे काही नागरिकांसह बाळू खोमाने समक्ष महानगरपालिकेमध्ये गेले होते, परंतु त्यांना तिथे उडवाउडवीचीच उत्तरे मिळाली. या कारणामुळे अंधारे व बाळू खोमाने यांच्यामध्ये प्रचंड बाचाबाची झाली. सर्व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कामबंद आंदोलन पुकारले. ही महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची एकत्रित दंडेलशाहीच होय. आम्ही कसेही काम करो, आम्हाला प्रश्न विचारायचे नाहीत, अशा स्वरूपाचं त्यांचे वागणे होते. शहरामध्ये प्रचंड अतिक्रमण झाले आहे, पण ते होऊ नये किंवा झाल्यावर त्याकडे ज्यावेळेस या कर्मचाऱ्यांनी सोयीस्कर अर्थपूर्ण डोळेझाक केली आहे त्यावेळी यांना या कर्मचाऱ्यांनी काही कृती का नाही केली म्हणून एकत्रित काम केले असले तर शहराला असा बकालपणा आला नसता. एवढे अतिक्रमण सोकावले नसते, ड्रेनेजचे पाणी नदीत गेले नसते, रस्ते एवढे अरुंद दिसले नसते. ह्या सर्वांना जे जबाबदार आहेत त्या कर्मचाऱ्यांची पगार बंद करण्यासाठी हिंमत असेल तर या कर्मचाऱ्यांनी असेच आंदोलन उभारावे. स्वतःच्या स्वार्थासाठी आंदोलन करणारे हे कर्मचारी जनतेची सेवा करणार का? नाहीतर एक वेळ असा येईल की जनताच एकत्रित आंदोलन करून या कर्मचाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून येत आहेत. एकीकडे महानगरपालिका प्रशासन स्मार्ट सिटीच्या बड्या बड्या गोष्टी मारत आहे, मात्र दुसरीकडे शहरामध्ये रस्ते, पाणी, अतिक्रमण व स्वच्छता यासारख्या गोष्टींकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. जर का ही स्मार्ट सिटीकडे होणारी वाटचाल असेल तर आम्हाला स्मार्ट सिटी नको, आम्हाला चांगले आयुष्य द्या. कागदावरील स्मार्ट सिटीपेक्षा वस्तुस्थितीमधील साधे, स्वच्छ व सुंदर असे नांदेड दिले तरी खूप झाले, अशी कळकळीची विनंती नांदेड महानगरपालिकेकडे जनता करत आहे. एकीकडे महानगरपालिका प्रशासन स्मार्ट सिटीच्या बड्या बड्या गोष्टी मारत आहे, मात्र दुसरीकडे शहरामध्ये रस्ते, पाणी, अतिक्रमण, स्वच्छता यासारख्या गोष्टींकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. नांदेडमधील रस्त्यांवर वाहन चालवणे म्हणजे सर्कसीतील करामत करत असल्यासारखे वाटते.
जर एखाद्या नागरिकाने आपल्याला होत असलेल्या समस्येबद्दल व त्रासाबद्दल महानगरपालिकेमध्ये जाऊन तक्रार केली असता त्यांना उडवाउडवीचेच उत्तरे मिळतात. एखाद्या नगरसेवकाने जर पाहणी करण्यास सांगितले तर त्यांच्या विरोधामध्ये काम बंदचे आंदोलन होत आहेत. शहरामधील प्रमुख भागांपैकी शिवाजीनगर हा एक आहे. शिवाजीनगरमधील प्रभाग क्रमांक 16 मध्ये राहणाऱ्या नागरिकांना येथील घाणीचा सामना करावा लागत आहे. जेव्हा पाहावे तेव्हा नाल्या तुंबलेल्या ते तुंबलेल्याच. या तुंबलेल्या नाल्यांमध्ये नाल्यांचं सर्व पाणी रोडवर येत आहे. या नाल्यांमधील घाण व घरासमोर पडलेल्या कचऱ्यामुळे अनेक प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. मुख्य रस्त्यांवरील कचरा व घाण दररोज साफ केली जाते, मात्र आतील भागात वारंवार तक्रार देऊनही हे काम होत नाही. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारताही येत नाही. दुरून डोंगर साजरा या म्हणीप्रमाणे नांदेड शहर बाहेरून व मुख्य रस्त्यांवरून कितीही सुंदर आणि स्वच्छ दिसत असले तरी नांदेड शहराच्या आतील भागांमध्ये गेल्याशिवाय नांदेड शहराचे खरे दर्शन होत नाही. हीच जर स्मार्ट सिटीकडे होणारी वाटचाल असेल तर आम्हाला स्मार्ट सिटी नको, आम्हाला चांगले आयुष्य द्या. कागदांवरील स्मार्ट सिटीपेक्षा वस्तुस्थितीमधील साधी, स्वच्छ व सुंदर नांदेड दिले तरी फार झाले, अशी कळकळीची विनंती नांदेड महानगरपालिकांमध्ये लोक करत आहेत. उद्या नवी आबादी भागातील समस्या आपल्या पुढे. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आज नांदेडमधील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृतीच्या वतीने आज शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये दुपारी 2 वाजता ही सभा पार पडली. आज नांदेडमधील शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज बदनामी कृतीच्या वतीने आज शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये दुपारी 2 वाजता ही सभा पार पडली. परिषदेच्या अध्यक्षस्थानी श्री ज्ञानेश महाराव हे होते. उद्घाटक श्री मुदगुले हे होते. यावेळी महाराव यांनी ब. मो. पुरंदरे यांना महाराष्ट्र सरकारने दिलेला महाराष्ट्र भूषण हा रद्द करावा असं सांगितलं. तर ब. मो. पुरंदरे यांनी महाराजांचा चुकीचा इतिहास लिहिला आहे आणि या पुरंदरेला हा पुरस्कार देणे म्हणजे यांच्या खोट्या इतिहासाला मान्यता देणे होय, असं यावेळी महाराव सर यांनी सांगितले. सौ प्रतिमा परदेशी यांनी यावेळी बोलताना सांगितले की ह्या चुकीच्या माणसाला जर हा पुरस्कार दिला तर अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल. मागच्या वेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितले होते की काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीचे सरकार आहे.
आणि त्यांनी यावेळेस गेंड्यांच्या कातडीचे सरकार हे आपलेच आहे असं दाखवून देखील दिलं आहे. या परिषदेमध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. या परिषदेस ग्रामीण व शहरी भागातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. आता बातमीपत्र संक्षिप्त स्वरूपात. व्यापम घोटाळ्याचं कव्हरेज करणाऱ्या पत्रकाराचा संशयास्पद मृत्यू, नोकरीवरून काढून टाकेल, आव्हाडांची पोलीस अधिकाऱ्यांना धमकी. होय, दाऊदच्या शरणागतीचा प्रस्ताव नाकारला शरद पवार. पंकजा मुंडे म्हणतात, गुणवत्ता राहू द्या चिक्की पोहोचली तरी. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागले की शहाण्या माणसाने मौन धारण करणे योग्य. दत्ता शिंदे, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
अधिकाऱ्यांना दाद विचारल्यावर काम बंद करणारे मनपा कर्मचारी कर्तव्य न बजावल्यावर पगार सोडणार का? नांदेडमध्ये चर्चेचा विषय. कचरा, नाल्या, खड्डे, अतिक्रमण सगळीकडे, नांदेड स्मार्ट सिटी राहिली कुणीकडे? आज नांदेडमध्ये सहावी शिवसन्मान जागर परिषद संपन्न.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.